भारतात सर्वात मोठा गणेश उत्सव साजरा करणारी 5 शहरे. मित्रांनो, तुम्हाला तर माहितीच असेल की गणेश उत्सव हा भक्ती, उत्साह आणि परंपरांचा सण आहे, जो भारतातील सर्वात मोठा सार्वजनिक सण म्हणून ओळखला जातो आणि हा उत्सव जवळपास 10 दिवस चालतो. भारतातल्या अनेक शहरांमध्ये हा उत्सव मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो, जिथे भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळते. परंतु तुम्हाला माहिती आहे का, सर्वात मोठा गणेश उत्सव साजरा करणारी शहरे कोणती आहेत, जिथे विसर्जनाच्या वेळी लाखो लोक सहभागी होतात? अशातच आज आपण भारतात सर्वात मोठा गणेश उत्सव साजरा करणारी 5 शहरे कोणती आहेत याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर 5, बंगळुरू. भारतात सर्वात मोठा गणेश उत्सव साजरा करणाऱ्या शहरांमध्ये बंगळुरू या शहराचा 5वा क्रमांक लागतो, जिथे गणेश उत्सव हा सांस्कृतिक आणि धार्मिक उत्सव म्हणून साजरा केला जातो. विशेषतः मल्लेश्वरम, बसवनगुडी, जयनगर, राजाजीनगर, इंदिरानगर या भागातील गणपती भक्तांना आकर्षित करतात. उत्सवाच्या 10 दिवसात भजन, कीर्तन, शास्त्रीय नृत्य, संगीत मैफिली, नाटक तसेच मुलांसाठी विविध स्पर्धा आयोजित केल्या जातात. नंबर 4, हैदराबाद. भारतात सर्वात मोठा गणेश उत्सव साजरा करणाऱ्या शहरांमध्ये हैदराबाद या शहराचा चौथा क्रमांक लागतो, जिथे आधुनिक आणि पारंपरिक थीम्सवर आधारित पंडाल सजवले जातात. हैदराबादचा सर्वात प्रसिद्ध आणि भव्य गणेश उत्सव म्हणजे खैरताबाद गणेश उत्सव, जिथे दरवर्षी 40 ते 60 फूट उंच मूर्ती बसवली जाते, जी देशातील सर्वात उंच मूर्त्यांपैकी एक म्हणून ओळखली जाते. विसर्जनाच्या दिवशी हुसेन सागर तलावात लाखो लोक सहभागी होतात, कारण इथे एकाच दिवशी अनेक गणपती विसर्जित केले जातात. नंबर 3, कोलकाता. भारतात सर्वात मोठा गणेश उत्सव साजरा करणाऱ्या शहरांमध्ये कोलकाता या शहराचा तिसरा क्रमांक लागतो, जिथे गणेश उत्सव हा दुर्गापूजासारखाच उत्साहाने साजरा केला जातो. विशेषतः market street, Behala, Salt Lake, Dum Dum, Tollygunge या भागातील सार्वजनिक गणेशोत्सव प्रसिद्ध आहेत. मात्र इथे बंगाली समाजाचा प्रभाव असल्यामुळे काही मंडळांमध्ये दुर्गापूजेच्या सजावटीसारख्या थीम्स पाहायला मिळतात. विसर्जनात रस्त्यावर लाखो लोक मिरवणुकीत असतात, ज्यामुळे खूप गर्दी होते. नंबर 2, पुणे. भारतात सर्वात मोठा गणेश उत्सव साजरा करणाऱ्या शहरांमध्ये पुणे शहराचा दुसरा क्रमांक लागतो, जिथे गणेश उत्सव हा मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. उत्सवाच्या काळात पुण्यात अनेक सांस्कृतिक कार्यक्रम केले जातात, ज्यात संगीत मैफिली, भजन, कीर्तन, नाटक आणि सामाजिक उपक्रम राबवले जातात. आणि विसर्जन मिरवणूक ही अत्यंत प्रसिद्ध असते, ज्यात ढोलताशे, लेझिम, नृत्यपथक, पारंपरिक पाळे या सर्वांनी संपूर्ण पुणे शहर दणाणून जाते व रस्त्यावर भाविकांची मोठी गर्दीही पाहायला मिळते. नंबर 1, Mumbai.
भारतात सर्वात मोठा गणेश उत्सव साजरा करणाऱ्या शहरांमध्ये Mumbai शहराचा पहिला क्रमांक लागतो, जिथल्या गणेश उत्सवाची चर्चा संपूर्ण जगभर केली जाते. विशेषतः इथल्या लालबागचा राजा, गणेश गल्ली, गिरगाव चौपाटी यासारखे मंडप जगभर प्रसिद्ध आहेत. इथे 10 दिवस चालणारा उत्सव 1.5 कोटीपेक्षा जास्त भक्तांना आकर्षित करतो आणि इथली सजावट, आरत्या, विसर्जन मिरवणूक खूपच अप्रतिम असते. त्यामुळे इथे भारतातूनच नव्हे तर जगभरातूनही अनेक भाविक गर्दी करत असतात. तर मित्रांनो, आज आपण भारतात सर्वात मोठा गणेश उत्सव साजरा करणारी 5 शहरे कोणती आहेत याबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्ही आजपर्यंत भारतातल्या कोणकोणत्या शहरांमध्ये गणेशोत्सव साजरा करण्याकरिता गेले आहात ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनेलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.